नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, जेजुरीचं झालं बघा दर्शन, म्हणजे भावानं दर्शन मला घडवून दिलं. आणि आता निघालोय दर्शन करून घराकडे. का इकडं भावा, इकडं अण्णा, इथं पोरं घेऊन आई पुढं आहे. म्हणजे येताना लय दम भरला पायऱ्या चढताना. मला व्हिडिओ घ्यायचा होता पण माझी कॅपॅसिटीच नव्हती, घामाघूम झालती नुसती मी. तर चला खाली जातो, खाली गेल्यानंतर व्हिडिओ असा शेवटपर्यंत बघत राहा. तर आलो बघा निम्या रस्त्यात आलो आता. आता ही निघायचं म्हणजे बाहेर निघायचा दरवाजा वेगळा आहे, त्यामुळे इकडं गर्दी नाही. ए अनु, अनु सगळ्याच्या पुढे पळायला लागली है ना, सगळ्याच्या पुढे पळते है ना तू. इकडे बघा अनु, बघा आमची पिवळी झाली आहे. किती पिवळी झाली.
मी भरणं लावली.
तू भंडार लावली, उदळ लावली तू भंडार आहे का नाही?
जाताना देऊन जाते पावलीचा देऊन जाय सणासुदीचा देऊन जाईल दादा.
चला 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 चला
बस घरी बहिणी.
हा चला चला गं पुढे.
चला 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 चला. कसं उतारतंय आणि त्या पायऱ्या सोड. येताना लय दमावलं, कुणाकडे गेलं नाही, माझा घामच काढला आणि आता सोड म्हणते आहे का नाही?
आता पळती या.
सावकाश सावकाश.
आता देवाने तिला पळाय ताकद दिली.
चुकलो काय? ए, चुकलो आपण, चुकलो आपण, इकडे या. चुकलो चुकलो चुकलो. पळायला पुढे मागे. त्यांना काय रस्ता दिसेल तिकडे पळते ते. या कुठं का जाईना, पायऱ्या उतरते, त्यांचं म्हणणं खाली जातंय मग. चला, तिच्या हाताला धरते मी. चला दमान चला. मामाला सगळी माहिती आहे, मामा पुण्यातच राहतोय आहे का नाही? कुठल्या कुठलं बघा इकडं, कुठल्याच्या आमच्या डोळ्यात भंडारा गेला.
या तर बघ किती लावलाय.
बघा दीदीला, दीदी म्हणते भंडारा लावल्याशिवाय देवाला आले वाटत नाही का ना तुझा? झालं बघा दर्शन बिर्शन निवांत, म्हणजे उन्हाच्या आधी दर्शन झालं आणि घरी आलो, थोडं थोडं खाल्लं. आता आई चपात्यांना ह्याची भाजी बनवते डाळीची. काल रात्रीच आणलं होतं मटण ही, मग आता डाळीची ही भाजी बनवते. काय खाऊ वाटत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्यात सारखंच असतंय मटण. पण म्हटलं आपल्या नादानं सगळीच खातेली. आणू का आणू का भाऊ विचारता, बाबा आण म्हणलं, मग नाही कशाला म्हणायचं आहे, बरोबर आहे का नाही? आणि आता आली दर्शन बिर्शन करून निवांत बसले. लय कटाळ्यासारखं झालंय, काम करते रानातलं त्यावेळेस मी एवढं कटळत नाही, पण जेजुरीच्या पायऱ्या चढून उतरून कटाळली. उतरताना एवढं काय वाटलं नाही, पण चढताना माझा घामच निघाला. आणू एक जाईना कोणाकड, पुन्हा जरा खड्या पायऱ्या होत्या तिथं चढली, स्वतः स्वतः हात धरवायला लावून मला. आणि आधी घेतोय मामा खांद्यावर, आजा घेतोय, आजी घेते तर जाईना. बघा इकडं आली आता गोळ्या माराय मला. पिवळी झरत झाली आलो. आणि पुण्यात आता आले म्हणून माझा व्हिडिओ बघितला, दोघा तिघासनी कळालं बरं का. ताईचा फोन आलता, कात्रजमधल्या ताईचा पण फोन आलता, या आमच्या घरी न तसं काय मला सांगायचं नाही ना, आमच्या घरी येऊनच जायचं. ह्यांनी असतं म्हणजे वेगळं होतंय, भावाच्या मागं 17 कामं असते ती या.
माझ्या कुठे खात होती?
होय. हा जावा. भावाच्या मागं 17 काम असते ती. म्हणलं बघू वेळ भेटला तर येते म्हणलं. पण अजून इकडं हडपसरकड बी कुठलं दादा ते आमच्या घरी आलतं बरं का, त्यांचा बी जेजुरीत आहे तवाच फोन, आमच्याकडे या ताई आमच्याकडे या. आता म्हणलं बघू पुन्हा वेळ भेटेल तसं येऊ म्हणलं तुमच्याकडं, नाहीतर नाही वेळ भेटला तर पुढच्या वेळेस येऊ म्हणलं. काय तर अवघड होतंय नाही म्हणलं का समोरच्या माणसाला वाईट वाटतंय. आणि मी कुठं जाणार हो, मी एकटी बाय माणूस माळाला राहिलेली, काय कळतंय ह्या पुण्यातलं मला. समधीकडे रस्तं बघेल तिकडे सारखंच दिसतात. दीदीला कळतंय जरा जरा, पण मला काय कळना झालंय. तिथं आले का म्हणते दीदी हा हे पेट्रोल पंपापासून जायचं, हा हे मंदिर आहे.
तुझ्या पण नाही.
हे आणू एक नाटकच करते या, फटाकड्याच वाजवते ती. सकाळी एक अंक केला, आता घरी आली का झाला अजून आज चालू. जाऊ ना गॅलरीत सारखं इकडे या. कोण गेले अजून? चल तिथे मग कुठे तिथं चला चल पटकन बसा इथं. वाजवत तिला नाही वाजत, काय वाजवायचं तिला वाजवू दे. नुसती नाटकं करते ती, तिला काहीच येत नाही. हा तिला काहीच येत नाही अनुला, नुसती मोकळी बंदूक वाजवते. हे का बंदूक घेऊन फिरते नुसती. हा वाजव तिकडं, नको माझ्या अंगावर उडवू. मी निवांत बसले बघा. म्हणतात चला पूनम ताई, आई म्हणते भाजी करते करते, वहिनी कपडे धुते ते ह्या, आणि मी निवांत बसले. माहेरात आलं म्हणजे निवांत बसायचं. मला पण काय काम सांगितलं नाही, मी पण काय केलं नाही मोहर होऊन <laughs> मी बसले निवांत. आई म्हणली राहू दे माझी मी कर, चपात्या लाटून देते म्हणली येतंय मला, माझी मी करते, उभा राहून करते ती करते तर कर बाया म्हणलं. मग आता काय करायचं, करते म्हणलं तर दिना करायला हाय का नाही आणू? निवांत आपण खेळायचं मग फटाकड्या वाजवायच्या. हा अशी वाजवायचे अशी वाजवायचे. ए काय ये चल कुठे आतू गॅलरीत जाऊ नका सारखं तिथं. चला उचीच्या उची हाय या.
आम्ही असे जाते आम्ही
होय हा
शेत आम्ही आता.
होय खेळतोय आम्ही आता ना, असं जातोय आम्ही आता. मामा झोपली, वाजवा मामाच्या टकोरीत नका.
मामाला म्हणा जेवायला.
तर बघा आले पुण्यात. आता कुणाला माहिती असेल कुणाला नसेल, पण मला काय एकटीला कुठं इकडं जायचं तिकडं जायचं टाईम नाही भेटत. सगळ्यांची म्हणजे इच्छा आहे तुमची की मी यावावं तुमच्या घरी, इथंच आहे. मग मी एकटी असल्यामुळं काय करू शकत नाही मी. असू द्या, नाराज होऊ नका. पुढच्या वेळेस ह्यांच्यासोबत आली ना मग येईल. मला कोडं पडलंय आधी, माझं आल्यापासून ह्यांनी एक सुद्धा फोन उचलला नाही. माझी मी किती टेन्शनमध्ये आहे बघा, तरी पण हसते. जाऊ दे म्हणते म्हणते आजचाच दिवस आहे, उद्याच्याला आता जाणार आहे. कसं का जाईना पण उद्या मी घरी पोचवणार आहे.
बघू आता काय तर ह्यांनी फोन उचलला तर करणार आता म्हटल्यावर टेन्शनच आलं. बोललं नाही तर म्हणजे जर फोन उचलून पोरी संग तर बोलायचं ना. ए खिडकी लाव आणलं बोलवात वारं येतंय.